नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर आज आहे वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. माता सरस्वतीला पिवळा रंग खूप आवडतो, त्यामुळे लोक या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करतात आणि माता सरस्वतीला पिवळी फळे आणि गोड पिवळा तांदूळ अर्पण करतात. या दिवशी पूजेदरम्यान माता सरस्वती व्रत कथेचे पठण केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते.
दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी ज्ञान, संगीत आणि कलेची देवी सरस्वतीचा प्रकट दिन साजरा केला जातो. हा दिवस वसंत पंचमी म्हणून ओळखला जातो. यावेळी माघ महिन्यात चौदा फेब्रुवारी म्हणजेच आजच्या रोजी वसंत पंचमीचा सण साजरा केला जात आहे. या विशेष प्रसंगी देवी सरस्वतीची पूजा करण्याचा विधी आहे. या दिवशी पूजेच्या वेळी माता सरस्वती व्रत कस कथेचे पठण केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि वाईट गोष्टीसुद्धा चांगल्या होऊ लागतात असे सांगितले जाते. यासोबतच ज्ञानाची प्राप्ती होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसंत पंचमीच्या व्रताची कथा ऐकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौराणिक कथेनुसार जगाचा निर्माता भगवान विष्णूच्या आज्ञेनुसार भगवान ब्रह्मदेवाने मानवी रूप निर्माण केले. सजीवांच्या निर्मितीनंतरही पृथ्वीभोवती सर्वत्र शांतता आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी भगवान विष्णूंची परवानगी घेतली आणि त्यांच्या कमंडलातून पृथ्वीवर पाणी शिंपडले. असे केल्याने पृथ्वीवर एक अद्भुत शक्ती अवतरली. सहा हात असलेल्या या महिलेच्या एका हातात फूल, दुसऱ्या हातात पुस्तक, तिसऱ्या हातात आणि चौथ्या हातात कमंडल आणि उरलेल्या दोन हातात वीणा आणि जपमाळ होती. ब्रह्माजींनी देवीला वीणा वाजवण्यास सांगितले. जेव्हा देवीने मधुर आवाज काढला तेव्हा पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्रांना तिचा आवाज ऐकायला मिळाला आणि उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. हे भाषण ऋषीमुनींनी ऐकल्यावर तेही नाचू लागले. तेव्हा ब्रह्माजींनी त्या देवी सरस्वतीला वाणीची देवी म्हटले. वाणीतून पसरणारी ज्ञानाची लहर, ऋषी चेतना यांनी त्यांचा संग्रह केला आणि तेव्हापासून या दिवशी वसंत पंचमीचा सण साजरा केला जाऊ लागला. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली Vasant Panchami Vrat katha तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.